जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अकलूज येथील सयाजीराजे वॉटर पार्क हे सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आणि वॉटर पार्क आहे. सोलापूरसह जवळील इतर जिल्ह्यातून या ठिकाणी सुट्टीची मजा लुटण्यासाठी हजारो पर्यटक येतात. आज येथील फिरत्या पाळण्याच्या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर दोघा जखमींवर उपचार सुरू आहेत. त्यापैकी एकाच्या मानेला फ्रॅक्चर झाल्याची माहिती आहे, तर दुसऱ्याला किरकोळ दुखापत झाली असल्यामुळे त्याची प्रकृती स्थिर आहे. या भीषण दुर्घटनेत भिगवण येथील तुषार धुमाळ नावाचे व्यावसायिक अत्यंत गंभीर जखमी झालेत. धुमाळ यांना तात्काळ अकलूज येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं होतं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचं निधन झाल्याची माहिती आहे. दरम्यान अपघातातील इतर दोन जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या पार्कमधील एक पाळणा अचानक निसटून पडल्यानं त्यामधील तिघांना जबरदस्त मार बसल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. मात्र त्यांच्यापैकी एकाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचं सूत्रांकडून कळालं आहे.